नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pharmacy Admission 2025मध्ये फर्स्ट इयर B.Pharm असेल किंवा डायरेक्ट सेकंड इयर B.Pharm असेल, दोन्हीमध्ये तुम्ही ई scrutiny हा पर्याय निवडला असेल तर अजूनपर्यंत फॉर्म का व्हेरीफाय झालेला नाही आहे आणि हा फॉर्म ई scrutiny पद्धतीने तुम्ही व्हेरीफाय करत असाल तर काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. त्या सूचना देणार आहे, लाईव्ह डेमोमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे काय काळजी घ्यायची. सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलणार आहोत फर्स्ट इयर B.Pharm, 12th नंतर जे फर्स्ट इयर B.Pharm करतात त्यांच्याबाबत, आणि त्यानंतर आपण डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmसाठी अतिशय महत्त्वाच्या सूचना आहेत, कारण त्यांच्या फॉर्ममध्ये या चुका होण्याची शक्यता आहे, तर त्याबाबत बोलणार आहोत. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, पहिल्यांदा तुम्ही ऑलरेडी रजिस्टरवरती यायचं आहे आणि तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड वापरून लॉग इन करायचा आहे. मी सुरुवातीला फर्स्ट इयर B.Pharmबाबत सांगतो. तर यासाठी तुम्ही इथं आल्यानंतर लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होईल, लॉग इन होईल. आता इथे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस कॅप राऊंडचा जो ऑप्शन आहे, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसचं registration, centralise admission process CAP registration, त्याच्यावरती क्लिक करा. टेक्निकल एज्युकेशनमध्ये आपलं फार्मसी येतं, त्यामध्ये आल्यानंतर खाली बघू शकता तुम्ही B.Pharm असं लिहिलं असेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्ही, बॅचलर ऑफ फार्मसी. ठीक आहे, त्याच्यावरती क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता हा जो कॅन्डिडेट आहे त्यांना ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो सबमिट केलेला आहे आणि इथे तुमचा फॉर्मचा स्टेटस दिसतो, your application form is completed and send to SC अर्थात scrutiny centre for e verification. अर्थात लक्षात ठेवा, ई scrutiny कोण करतं तर गव्हर्नमेंट कॉलेज करत असतं आणि त्यांच्याकडून फॉर्म व्हेरीफाय व्हायला थोडा वेळ लागतो, नंबर ऑफ ॲप्लिकेशन जास्त असतात ई स्क्रुटिनीमध्ये. अर्थात जर तुमच्याजवळ scrutiny सेंटर कुठेतरी जवळ असेल तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये आणि सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याजवळ असतील तर ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्यांचे दोन झेरॉक्स सेट घेऊन तुम्ही फिजिकल scrutiny करू शकता. यासाठी डॅशबोर्डवरती यायचं आहे आणि खाली आपण एक ऑप्शन दिसत आहे तुम्हाला चेंज व्हेरिफिकेशन मोड, त्यावरती क्लिक करायचं आहे. Verification mode e scrutiny to physical scrutiny करू शकता आणि तुम्ही फिजिकली जाऊन व्हेरीफाय करू शकता. अर्थात आता जर ई स्क्रुटिनीसाठी तुम्ही दिलेल्या मुदतीत अर्थात रजिस्ट्रेशनच्या लास्ट डेटच्या अगोदर तुम्ही फॉर्म कंप्लीट करून ई scrutiny ई व्हेरिफिकेशनसाठी सबमिट केला आहे तर पुढचं काम तुमचं नाही आहे, ते ई स्क्रुटिनीवाल्यांचं काम आहे, गव्हर्नमेंट कॉलेजचं काम आहे, ते फॉर्म व्हेरीफाय करून घेतील, ते गव्हर्नमेंटचं काम आहे. पण तुम्हाला वाटतंय खूप वेळ लागत आहे आणि वेळ असेल तुमच्याकडे तर फिजिकल scrutiny तुम्ही जवळच्या कॉलेजवरती जाऊन करू शकता. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmच्या बाबत आपण बोलूया. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmच्या बाबतीत बोलूया. डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmच्या बाबतीत एक चूक होण्याची शक्यता आहे, ती तुम्ही टाळायचं आहे. तुमचा फॉर्म जर ई स्क्रुटिनीसाठी सबमिट केला असेल आणि डायरेक्ट सेकंड इयरच्या मोस्ट ऑफ स्टुडंटनी ई scrutiny केलेला आहे, कारण का त्यांच्याजवळ जर रिझल्टची हार्ड कॉपी नसेल, स्कॉलरशिप यायची बाकी असेल, म्हणून बऱ्याच जणांनी काय केलेलं आहे तर त्यांनी ई scrutiny पर्याय निवडलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ई scrutiny हा पर्याय तुम्ही निवडलेला असेल तर त्या ठिकाणी एक ऑप्शन आहे, तिथं विद्यार्थ्यांकडून चूक होण्याची शक्यता आहे, ती टाळायची आहे. तर डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmच्या पोर्टलवरती आलात तुम्ही, जर ई scrutiny केला असेल तर अशा पद्धतीनं तुमच्या पुढे इंटरफेस येईल. काय इंटरफेस येईल की your application form is completed and forwarded to e-scrutiny officer for verification. Okay, तर लक्षात ठेवा, तुमचा फॉर्म हा सबमिट झालेला आहे आणि तो लॉक आहे सध्या. तर तुम्ही दिलेल्या मुदतीत जर फॉर्म सबमिट केला आहे तर आता तुमचं काम काहीच नाही आहे, ते तिकडून व्हेरीफाय करतील. तुम्ही इथे चुकूनही अनलॉक your application फॉर्मवरती क्लिक करायचं नाही. तुम्ही जर फॉर्म अनलॉक केला तर जो सबमिट झाला आहे ई व्हेरिफिकेशनसाठी तिथून बॅक येईल मागे, मग पुन्हा तुम्हाला त्या डिटेल्स भरून पुन्हा फॉर्म सबमिट करावा लागेल. एकदा फॉर्म जर सबमिट झाला आहे तर त्याला अनलॉक करू नका. शिवाय वेळोवेळी लॉग इन करून चेक करत राहा की तुमचा फॉर्म रिव्हर्ट झाला आहे का, त्यामध्ये काही चुका आढळल्या आहेत का. हे सगळं अपडेट तुम्हाला ईमेलवरती आणि तुमच्या व्हॉट्सॲप नंबरवरती, शिवाय या ठिकाणी तुम्ही लॉग इन केल्यावरती इथं दिसणार आहे. जर काही चुका झाल्या असतील तर ते इथं लिहून येईल फॉर्म स्टेटसमध्ये. फॉर्म एकदा जर सबमिट झाला आहे व्हेरिफिकेशनसाठी तर ते अपडेट इथं दिसेल, व्हेरीफाय झाला आहे नाही झालेला काही असेल ते. पण तुम्ही एकदा सबमिट केलेला फॉर्म पुन्हा अनलॉक करू नका. हां, आता तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट हातात असतील आणि अजूनही वाटतं की तुम्हाला लवकर फॉर्म व्हेरीफाय होत नाही आहे तर 18 तारीख तुमची सध्या तरी लास्ट डेट आहे. पुन्हा मुदतवाढ झाली तर वेल अँड गुड, अदरवाईज तुमच्याकडे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील आणि जवळ scrutiny सेंटर असेल, FC centre असेल तर तिथं जाऊन फिजिकली व्हेरीफाय करू शकता. ठीक आहे, एकच करायचं आहे, लॉग इन करून फॉर्मचं स्टेटस पहा, त्यामध्ये काही चुका आढळल्या असतील तर त्या चुका दुरुस्त करून घ्या आणि फॉर्मचा स्टेटस इथे बघा, मात्र फॉर्म अनलॉक करू नका डायरेक्ट सेकंड इयर B.Pharm. ठीक आहे, आणि तुम्ही जर रिझर्व कॅटेगरीमध्ये आहात आणि तुमचे काही डॉक्युमेंट पेंडिंग असतील किंवा कॅटेगरीच्या डॉक्युमेंटमध्ये NCL तुमचं एक्सपायर झालेला असेल किंवा एखादं डॉक्युमेंट पेंडिंग असेल ते ॲक्सेप्ट झालं नसेल तर तुम्ही रिझर्व कॅटेगरीमधून ओपनमध्ये गेलेला असाल तर ती डिफरन्स फी काही दाखवत असेल तर ती तुम्हाला पे करायची असती. शिवाय आता जर तुम्ही काही रिसिप्ट अपलोड केलेले असतील तर ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये देऊ शकता आणि पुन्हा तुम्ही स्वतःला त्या कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करू शकता. ठीक आहे, या काही सूचना होत्या. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी या ठिकाणी B.Pharm direct second year B फार्मला admission घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.